बऱ्याच जणांना या झाडाविषयी माहिती असेल किंवा या झाडाचे नाव ऐकलेलं असेल. 30-40 वर्ष अगोदरचा काळ बघितला तर ही झाडे तुम्हाला कुठे ना कुठेतरी बघण्यास मिळत होती. जसजशी जंगले तुटत गेली, रस्ते वाढले, शहरीकरण, औद्योगिक वसाहती वाढल्या, तसेच बाकीच्या झाडांप्रमाणेच ही झाडेसुद्धा गायब होत गेली. त्यात पिढी बदलली. या झाडाचे महत्त्व काय आहे, ही किती उपयुक्त आहे याचा विसर पडून त्याची लागवड करण्याची तसेच जोपासणाऱ्यांची संख्या कमी होत गेली. या झाडाची रोपे कोणी मागत नाही म्हणून नर्सरीमध्ये नवीन रोपे तयार करणे कमी झाले. विशेषतः वन विभागाच्या रोपवाटिकेत याची रोपे तयार केली जायची. आता त्यांनी सुद्धा याची रोपे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात तयार करणे बंद केले आहे. परंतु भारतात असे काही प्रदेश आहे जिथे या झाडाच्या संकरित जातीची शेती केली जाते. नमस्कार, माझं नाव आहे प्रसाद आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. कॉर्डिया डायचोटोमा हे शास्त्रीय नाव, बोऱ्याजिनेसी फॅमिली, महाराष्ट्रात भोकर या नावाने, संस्कृतमध्ये श्लेष्मात्मक तर इंग्रजीमध्ये ग्लुबेरी, indian cherry या नावाने तिची ओळख आहे. बरोबर, भोकर या झाडाविषयी आपण माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. भोकरचे झाड भारतात सर्वत्र आढळते. महाराष्ट्रामध्ये पश्चिम घाट, सातपुडा, कोकण या ठिकाणी जंगलांमध्ये नैसर्गिकरित्या या भोकरीचे झाडे वाढलेले आहेत. भोकरीच्या झाडाची ओळख 10 ते 12 मीटर उंचीपर्यंत वाढणारा सदाहरित वृक्ष, ज्याची साल धुरकट गडद रंगाची, खडबडीत व फाटलेली असते. पाने गोलाकार, गुळगुळीत, वरील भागावर पांढरे ठिपके आणि पानांच्या तळा खालील भागात 3 ते 5 शिरा असतात. भोकरीच्या झाडाच्या फांद्या या खाली झुकलेल्या असतात. भोकरीच्या झाडाला फुले नर व मादी एकाच झाडावर येतात आणि ती झुपक्यात असतात. साधारणतः मार्च एप्रिल महिन्यात ती तुम्हाला झाडावर लागलेली बघायला मिळतील. भोकरीची फळे ही गावठी बोर असतात ना, त्या आकाराची असतात. पिकल्यावरती तुम्हाला पिवळसर किंवा गुलाबी पिवळसर या रंगाची बघायला मिळतील. मे एंडिंग किंवा जूनमध्ये ती पिकायला सुरुवात होते. भोकरीच्या फळांचे खूप सारे औषधीय गुणधर्म आहेत. कोरडा खोकला, छातीत दुखणे, मूत्रनलिकेचे रोग, पित्तदोष, ताप, जळजळ, सांधेदुखी या सर्वांवर भोकरीचे फळ खूप उपयुक्त आहे. भोकरीच्या कच्च्या फळांचे लोणचे, भाजी केली जाते. भाजीमुळे आतड्यांची ताकद वाढते व शरीरामध्ये पुष्टता येते. जग अँटीबायोटिकसारख्या कृत्रिम पदार्थामध्ये अडकलेले असताना अशा औषधीय वनस्पती नक्की पर्याय ठरू शकतात. भोकरीच्या झाडाच्या दोन जाती बघायला मिळतात. एक जी की देशी म्हणून ओळखली जाते. या जातीची भोकरीची फळे आकाराने लहान असतात, ज्याच्यामध्ये 50% गर व 50% बी अशी फळांची संरचना असते. तर दुसरी जात म्हणजे जिच्यावर संकर करून तिचे देशी झाडावर कलम बांधले जाते. या जातीच्या भोकरीमध्ये फळाची जी साईज आहे ती मोठी असते, ज्याच्यामध्ये गर 80% तर बी 20% या प्रमाणात बघायला मिळतो. या मोठ्या आकाराच्या फळ असणाऱ्या भोकरीच्या झाडाची शेती केली जाते. याची फळे देशी जातीपेक्षा खायला रुचकर व गोड असतात. या संकरित जातीच्या भोकरची शेती राजस्थानमध्ये बरेच शेतकरी सध्या करत आहेत.
जर तुम्हाला याची रोपे हवी असतील तर जवळच्या शासकीय वनरोपवाटिकेमध्ये मिळून जातील किंवा ती तुम्ही घरीसुद्धा तयार करू शकता. पिकलेल्या भोकर फळाच्या बिया स्वच्छ करून त्या मातीमध्ये लावून त्याचे रोप तुम्ही तयार करू शकता किंवा जर फळ उपलब्ध नाही झाले तर भोकरच्या झाडाची जी पेन्सिल आकाराची फांदी ती कट करून ती मातीत लावून त्यापासून सुद्धा तुम्ही रोप तयार करू शकता. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. तुमचे काही सजेशन असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगू शकता. धन्यवाद.